नमस्कार श्रोते हो भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे महापर्वाच्या अर्थात नऊ वर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते ही गुढी का उभारली जाते गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णू देवाची पूजा करतात सर्व काही दडले या कथांमध्ये तेव्हा या पौराणिक कथा सर्वांना माहीत असायलाच हव्यात गुढीपाडवा साजरा करण्यामागे आहे या अनेक कथा सर्वांना माहिती असायलाच हव्यात शालीवाहन शकास सुरुवात शालीवाहन या राजाने शालीवाहन सकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजे गुढीपाडवा होय शक सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालीवाहन राजाचे महत्व आहे शालीवाहनाने मातीचे सैन्य तयार केले त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला मग या सैन्यांच्या मदतीने त्याने प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी अख्यायिका आहे या विजयाप्रित्यर्थ शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते या दिवशी पंचांग वाचन करून आणि देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे हे एक कारण महाभारतामध्ये सापडते गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्ये सुद्धा सापडते यानुसार महाभारतातील आधी पर्वामध्ये उपरीचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेली कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीमध्ये रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात अशी आख्यायिका आहे ब्रह्मदेवाने केली विश्वनिर्मिती ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो असे म्हणतात या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणावर उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करायचा प्रयत्न करतो मत्स्यरूपी विष्णूचा जन्म भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा वध केला त्या मत्स्यरूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सा सागरातच वास्तव करणारा बल्लाढ्य राक्षस होता या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला मग देवदेवता ऋषीमुनींनी श्रीसागरामध्ये दे, योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास दडा शिकवण्याकरिता सांगितले भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठाव ठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा अशी की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे तसेच माझ्या कलेवरच्या स्पर्शाच्या जलाने आपण स्नान केल्याखेरीज के आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा भगवान विष्णूनी तथास्तू म्हटले आणि शंकासुराचा वध केला त्या दिवसापासून विष्णूने हातात शंकास धारण केले गुढी विजयध्वजाचे प्रतीक गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही तर तो विजयध्वज देखील आहे जेव्हा श्रीराम लंकेवर विजय, श्री लंके विजय मिळवून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्रशुद्ध प्रतिपदेच्याच प्रति दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता म्हणून हा आनंद उत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असेही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वालीचा वध करून त्याच्या छाळातून प्रजेला मुक्त केले तो हा विजय उत्सवाचा दिवस घरातून वालीचा असुरी शक्तीचा रामाने देवी शक्तीने नाश केला याचे गुढी ही सूचक आहे तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप लोकांना शेअर करा धन्यवाद